घोटीपासून सुमारे शेहेचाळीस किलोमीटर अंतरावर असलेलं अंजनेरी हे ठिकाण. नमस्कार, मी my Ghoti my dreams आणि आज आपण जाणार आहोत हनुमान जन्मस्थान असलेलं अंजनेरी गडावर. चैत्र पौर्णिमेच्या रात्री अकरा वाजता आम्ही घोटीतून प्रवास सुरू केला. हनुमान जन्मोत्सव असल्याने गडावर खूप भाविकांची गर्दी होती. रात्री एक वाजता आम्ही गडावर जाण्यासाठी निघालो आणि तीनच्या दरम्यान वर गडावर पोहोचलो. बाल हनुमान व अंजनी मातेचं दर्शन व्हावं यासाठी लोकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. हनुमानाचे दर्शन घेऊन आम्ही पुन्हा गड उतार करायला सुरुवात केली. उतरताना आम्ही अंजनी मातेच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतले. गडावर एक तळे देखील आहे. त्या तळ्याचा आकार हा पायासारखा असल्याचे दिसून येते. गडावर जाताना व येताना अशी गोष्ट निदर्शनास आली की अनेक ठिकाणी पायऱ्या तुटलेल्या आहे तर पायऱ्यांवर रेलिंग्स नाही आहेत. विकास कामांपासून वंचित राहिलेला हा गड आजही त्याची कहाणी सर्वांना ओरडून सांगत आहे की प्रभू श्रीराम भक्त हनुमान यांचं जन्मस्थान असून देखील आजही अंजनेरी गड दुर्लक्षित का आहे?